आपलं पालघर सुद्धा असो, या ठिकाणी तो माल पाठवला जातो. त्यापुढं ही झाली आपली दुसरी चैनीतला दुसरा भाग. आपला तिसरा भाग येतो जेव्हा हा माल त्या ठिकाणी पोचतो विक्रीच्या ठिकाणी. तर विक्रीच्या ठिकाणी पोचल्यानंतर होलसेलर म्हणजे लॉटमध्ये तो माल त्या ठिकाणावरून गिऱ्हाईक विकत घेतं. विकत घेतल्यानंतर मग त्या ठिकाणी मॉल्स असो, हातगाडीवरचे भैये असो किंवा डायरेक्ट कन्झ्युमर असो, म्हणजे घरातली माणसं डायरेक्ट ती असो, तर त्या ठिकाणी ते माल डायरेक्ट त्यांच्याकडून विकत घेतात. तर अशा पद्धतीने ही पूर्ण सायकल आपली कंप्लीट होती. याच्यामध्ये तुम्हाला कोणाला काही प्रश्न असेल तर मला विचारू शकता.
इकडे घ्या जीवन सरांना आहे काही.
समजा सुरतकडे पाठवायचा आहे तर मग किती दिवस लागतात किंवा मग कोणता माल जातो तिकडे?
7 तासामध्ये गाडी पोहोचते सुरतला इथनं, 7 तासामध्ये.
सुरतला 7 तासामध्ये गाडी पोहोचती, पण मालाची क्वालिटी तशीच टिकून राहावी म्हणून काही माल डायरेक्ट भरला जातो आणि लांबचा प्रवास असेल तर तो माल कॅरेटमध्ये भरला जातो. सुरतला जाताना 7 तास लागल्यामुळं आपला कोथिंबीर मेथी हा पेरिशेबल माल असल्यामुळं तो आपण कॅरेटमध्ये भरतो आणि तो मग सुरतला पाठवतो. 7 तासात सुरतला माल पोहोचतो.
तर याला आता मागे विषय झाला होता, इकडचं ह्या जिल्ह्यातला ह्या राज्यातला दुसऱ्या राज्यात वगैरे असं, तर त्याला काय हे आहे का, म्हणजे काही
जातो मला.
तसं काही कोणत्याही
पैशांमध्ये फरक?
नाही नाही,
प्रकारचं बंधन नाही.
बंधन नाही,
डायरेक्ट जातो, डायरेक्ट. काय पावती वगैरे काही नाही त्याला, गव्हर्नमेंटची नाही, कुठलीच नाही मार्केटला.
पावती वगैरे काय, पण मार्केट कमिटीमध्येच जाऊनच त्याला विकायला लागतं.
हो.
इकडे
एका मुलाने विचारलं होतं आता की हे लांब पाठवायचं म्हणून याच्यावर काही केमिकल टाकतात?
नाही, काहीच नाही. कॅरेटमध्ये भरला जातो फक्त. कॅरेटमध्ये भरल्यानंतर सेफ माल राहतो, साधारण 12 तास माल टिकतो तो. आणि त्याच्यापेक्षा लांब जर पाठवायचा असेल तर मग आपल्याला AC गाडीमध्ये पाठवावं लागतो. आपला माल दिल्लीपर्यंत गेलेला आहे इथला, पण AC गाडीमध्ये गेलेला आहे तो.
दिल्लीपर्यंत सुद्धा इथून माल जातो, काश्मीरपर्यंत पण जातो.
आम्ही
फिश मार्केट माहिती का कोणाला? फिश मार्केट माहिती ना?
हां
त्याच्यामध्ये आपण आईसचे बॅग टाकतो थर्माकॉलमध्ये. लांबचा प्रवास असेल, 1 दिवस 2 दिवसाचा प्रवास असेल तर त्या पद्धतीने पॅकिंग केली जाते आणि मग माल पाठवला जातो.
Air condition,
आम्ही ते एक कोल्ड स्टोरेजचं आम्ही ऐकतो असं जरा,
हा,
cold storage
तर त्याचा कसा संबंध आहे आपल्या या मार्केट याच्या माल?
आता काही मार्केटला ही संकल्पना राबवली होती की कोल्ड स्टोरेजची.
हां हां
समजा शेतकऱ्यांना आज भाव नाही भेटला व्यवस्थित तर तो माल कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवायची संकल्पना राबवली होती, पण ते काय एवढं उपयुक्त
हां हां हां,
effect
नाही.
पण खाजगी कोल्ड स्टोरेज असू शकतात
नाही
असू शकतं, असू
परदेशात वगैरे पाठवणार.
असू शकतं.
शकतात.
त्याच्यामध्ये मोजक्याच पिकाला आहे. टमाटा आपण ठेवू शकतो, बटाटे ठेवू शकतो, शेवगा ठेवू शकतो,
नाही, कुठलाही ठेवू शकतं. इकडं फुलं सुद्धा कोल्ड स्टोरेजला ठेवतात 3-3 4-4 दिवस कोल्ड.
पण तेवढं सक्सेस नसेल ना.
हां,
हो, होतं, सक्सेस होतं. काय होतं, फुलाला आता 10 रुपये किलो बाजार आहे आत्ता आजच्या कंडिशनला.
हो. हम्म.
एक 4 दिवसांनी दसरा आहे, त्यावेळेस 100 रुपये होणार.
हो.
मग या अशा पिरियडला ते कोल्ड स्टोअरला ठेवले जातात, कोल्ड स्टोअरला ठेवले जातात ते.
त्याचं भाडं घ्यायचं त्याचं.
ते किलोवरती भाडं असतं त्यांचं दिवसाचं.
हां, भाडं असतं. आमच्याकडे आता छोटं छोटं कोल्ड स्टोरेज बघितलं आमच्याकडे झालं आहे, ते तेवढं जागेची भाडं असतं महिन्याचं किंवा त्या दिवसाचं, 4 दिवसाचं, एका दिवसाचं असतं.
हां, हो, इथं दिवसावरती भाडं पर KG.
हां, दिवसावर. तुम्ही विचारा काही तुम्हाला अजून काही कळलं नसेल काय आहे.
वाशी में FMC market करके एक है, तो उधर भी ऐसी है, तो वो लोकल में बेचते हैं या वो भी दूर दूर जाते हैं?
वो भी लोकल में बेचते हैं, अगर उनको ऑर्डर रही तो वो माल बाहर बेच देते हैं.
हम्म।
यहाँ से वाशी जाता है, वाशी वाले बाहर बेचते हैं, जहाँ पे भाव मिलेगा वहाँ पे वो माल घूमता है.
अभी वासी में जो माल आता है वो एक दिन रुक के माल आता है, इसलिए ज़्यादा करके वो माल बाहर नहीं जाता, क्योंकि एक दिन पहले उसको वाशी में पहुंचने में एक दिन लगता है. वहाँ से वो फिर भेजेंगे तो दूसरा दिन हो जाएगा, उसमें माल खराब होने का चांसेस ज़्यादा रहते हैं, तो वो ज़्यादा करके बाहर नहीं भेजते. जो बाहर डिमांड है वो डायरेक्ट खेत से लोड हो जाता है. ये ऐसे मार्केट है दूर के, वहाँ से लोड होके निकल जाता है.
22 टोमेटोचं 22 kg tomato का जो रहता है वो 22 kg का रहता है और जो धनिया कोथिंबीर का रहता है उसमें 12 का किती 20 10 किलो 12 ते 14 किलो बरं.
12 ते 14 किलो.
जसं आता तुमची कमिटी आहे, तसं हे लोडिंग करणारे, अनलोडिंग करणारे, ट्रान्सपोर्टवाले, हे पण सगळे असं कमिटीने काम करता का?
हो हो, आता आम्ही कमिटीचे एक घटक आहे, आम्ही इथं आडतदार आहे, म्हणजे आमच्याकडं हो कमिटीचाच भाग येतो.
हां हां, ते सगळं कमिटीचाच भाग आहेत म्हणजे.
आमच्याकडे शेतकरी माल घेऊन येतात, तो माल आम्ही व्यापाऱ्यांना विकतो.
हां हां, जसं आता हमाल असतं समजा, त्यांची कमिटी वेगळी का असं, म्हणजे ते एकत्र, ते स्वतंत्र, ज्याला जसं.
नाही नाही नाही, तसं नाही. हो,
स्वतंत्र स्वतंत्र
हां.
स्वतंत्र.
या सगळ्या यंत्रणेमध्ये एक लक्षात घ्या तुम्ही की आज ही यंत्रणा खूप विश्वासावर चालू आहे. म्हणजे यांचं काम, यांचं दुकान आहे इथं, <clears throat> यांचं काम असतं की शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव मिळवून द्यायचा.
उद्देश
कुठेही अशी फसगत नाही होत. शेतकऱ्याला बऱ्याच वेळा मनात प्रश्न येतो की याच लोकांनी खरेदी केला तर कमी भावात घेतील असं, तर ते बाजारपेठेत कधी असं म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती असतात किंवा मार्केट असतात तिथं होत नाही. त्याची दक्षता या लोकांच्या कमिट्या असतात आणि हे लोक त्याची दक्षता घेतात की शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही आणि शेतकऱ्याला रास्त भाव मिळेल.
आता तुम्हाला माल कसा विकला जातो कोथिंबीर आणि मेथी हे जर बघायचं असेल तर 7 वाजून 10 मिनिटांनी आता लिलाव चालू होतील, तर ते तुम्हाला समोर बघायला मिळेल माल कसा विकला जातो, त्याचे भाव कसे चढले जातात. असं एक 15 मिनिटामध्ये चालू होऊन जाईल.
ते पण बघता येतं. म्हणजे असं नाही की सुरुवातीला 10 रुपये म्हणलेले की 10 नाही,
ते
10 10
10चे
तुम्हाला आता
10 20 20
100 कसे होतील असा प्रयत्न त्यांचा असतो.
7 वाजून 10 मिनिटांनी चालू होतील लिलाव, तुम्हाला समोर बघायला मिळेल. आणि एवढ्या लांबून तुम्ही आले तर बघा मालाची क्वालिटी कशी ठरवली जाते.
आत्ता 10 मिनिटात का 10-15 मिनिटात सुरू होईल, आपण करूया.
तोपर्यंत बघू आपण काय काय माल आहे.
चला,
चला
ओके, thank you.
फिरून या.
आभार मानू.
समोर गेलते तिथं, तिकडे गेलते समोर त्या शेडला,
हां, आभार. आभार.
नाही अजून आता
नाही आता फिरतो.
तिथं सगळी तरकारी
तुमच्याकडे आले.
नाव माहिती ना तुम्हाला?
आहे, तिथं जाऊन या.
आभार वगैरे.
ह्या इथं 10 मिनिटात लिलाव चालू होतील. हा, इथंच इथंच.
आम्ही ते पाहून येतो आणि इकडे
हा, हे जे टावर आहे ना, हे टावर आहे ना, हे टावर बशी लिलाव चालू होतील 10 मिनिटात.
आपणाला
तोपर्यंत तिथं चक्कर मारून या. इथं तिथले लिलाव होऊन गेलेले, ते तरकारीचे लिलाव होऊन गेले. आता कोथिंबीर मेथीचे लिलाव इथं चालू होऊन जातील 10 मिनिटामध्ये.
आपणाला यश सर आणि त्यांच्या वडिलांनी एक चांगली माहिती दिली, त्याबद्दल मी गोवर्धन कौशल्य केंद्रातून आभार मानतो.
thank you.
धन्यवाद धन्यवाद.
चला.
आम्ही पाहून येतो लगेच.
हो हो, या मुलांना लिलाव दाखवा.
हो, चला.
आमचं नाव मेहेर.
हाँ सर.
चला, हे सगळे कन्सेप्ट समजून घ्या. म्हणजे ज्यावेळेस शेतात काम होतो, माल पिकवला जातो, पिकवल्यानंतर तो कुठे जातो, त्याची विक्री कशी होते, ही सगळी प्रक्रिया आहे. आपण बघतो, पण ही प्रक्रिया प्रत्यक्षात कशी वर्कआउट होते, कसा लिलाव होतो, कशा पद्धतीने माल हा मार्केटमध्ये जातो, हे तुम्हाला एकदा लक्षात आला कन्सेप्ट, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष काम करणार, सगळ्यात महत्त्वाचं आहे सगळी प्रक्रिया कशी चालते समजून घेणं महत्त्वाचं आहे.
अरे तुला काय सांगू आता? हा हा माकडा,
इथे कोथिंबीर आहे.
तुला काय म्हणतो, भूता झाला का नाही? ये ना मग उद्या, उद्या ये. काय DBIT admission चालू आहे.
डिप्लोमा इन बेसिक रुरल टेक्नॉलॉजीचे हे विद्यार्थी प्रत्यक्ष मार्केटचं काम कसं चालतं आणि मार्केटमध्ये ही चैन कशी आहे याची व्यापाऱ्यांना भेटून, प्रत्यक्ष यांना भेटून त्याचा अभ्यास करत आहे. लांब हो, लांब हो, तिथे उतर. चला, काय सुरू होतंय का? सॉरी, लिलाव सुरू होतोय. थोड्याच वेळात तिथे मार्केटमध्ये आता लिलाव सुरू होईल. आमचा प्रयत्न असेल की मुलांना लिलाव दाखवता येईल का मार्केटचा. गाडी बघा, गाडी बघा.